अहिल्यानगर शहरातील शाहूनगर परमार्थ निकेतन परिसरातील नागरिकांच्या वतीने माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचा नागरी सत्कार संपन्न झालाय.
नागरी सत्कारातून काम करण्याची प्रेरणा ऊर्जा मिळते असं माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी म्हटलंय. प्रभागातील नागरिकांनी सातत्यानं नगरसेवक पदावर मोठ्या विश्वासानं निवडून दिलं. त्या माध्यमातून मी विकासाची कामं मार्गी लावली. या माध्यमातून ऋणानुबंध निर्माण झाले. नागरिकांनी न मागता त्यांच्या घरापर्यंत विकासाच्या योजना घेऊन गेलो. नियोजनबद्ध कामे केली असल्यामुळेच ती कामं आता पुन्हा करण्याची गरज भासत नाही. नागरिकांनी देखील काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं. आता निवडणुका आल्यात, त्यामुळे इच्छुक तुमच्याकडे येतील, मात्र मी शहरात सर्वात जास्त मतांनी निवडून येणार आहे. मी केलेल्या विकास कामांबद्दल शाहूनगर परिसरातील नागरिकांनी माझा नागरी सत्कार करून अजून जोमानं काम करण्याची प्रेरणा आणि ऊर्जा दिली. विकास कामे करत असताना मी कधीही कारण न सांगता अडचणींवर मात करत नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडविण्याचं काम केलंय. शाहूनगर परिसरामध्ये सर्वच विकासाची कामे मार्गी लागली आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सर्वांनी वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोकचळवळ उभी करावी. प्रभागातील नागरिकांनी मागेल त्याला वृक्ष दिला जाईल असं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी व्यक्त केलंय. अहिल्यानगर शहरातील शाहूनगर परमार्थ निकेतन परिसरातील नागरिकांच्या वतीनं माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचा नागरी सत्कार संपन्न झाला. यावेळी उद्योजक चैतन्य जोशी, राजेंद्र चोभे, संतोष साबळे, प्रतिभा काळे, इंजिनियर वंदना चव्हाण, प्रल्हाद कुलकर्णी, नंदकुमार काळे, इंजिनियर योगेश चव्हाण, गोपाळ मांडगे, महेश गटणे, सुहास घोडके, सुरेश कदम, हरीश बोळे, सतीश वाकळे, महावीर कासवा, योगेश चौधरी, सुनील साळुंखे, शफी शेख, श्रीपाद ससे, निरंजन जाधव, राजन गीते, बाळासाहेब वाघमारे, प्रकाश देवचक्के आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना नंदकुमार काळे म्हणाले की या परिसरात कुठल्याही विकासाच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत असे. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी यशस्वीपणे विकासाच्या योजना पूर्ण केल्या. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत उल्लेखनीय काम केल्याबद्दल शाहूनगर परिसरातील नागरिकांच्या वतीनं त्यांचा नागरिक सत्कार करण्यात आलाय. तर राजेंद्र चोभे म्हणाले, शाहूनगर परिसरात नवीन वसाहत वाढत असताना कुठल्याही सुविधा उपलब्ध नव्हत्या. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी ड्रेनेज लाईट, फेज टू पाणी योजना, रस्ता काँक्रिटीकरणाची कामं, सोलर लाईट आदी कामे केल्यानं या कामांमुळे हा परिसर या विकास कामातून उजाळून निघालाय. आमची कॉलनी समस्यामुक्त झाली. बाबासाहेब वाकळे हे नागरिकांच्या हक्काचे व्यक्तिमत्व आहे. ते नेहमीच नागरिकांच्या सुखदुःखात सामील होत असतात असं ते म्हणाले.
चाळीस वर्ष झाले शेख साहेबांचे. तर असं आहे, इथं एक भाऊ, इथं एक भाऊ, राष्ट्रीयनगरला एक भाऊ, असे चार पाच सगळीकडे आणि त्यांना त्यांचे बी कामं बऱ्यापैकी झालेली आहेत. हा एक रस्ता सोडला तो बी मंजूर आहे, वर्क ऑर्डर आहे, तर कुठलं काम राहिलं असं नाही. ते माझ्याकडनं किंवा आपल्या फॉलोअपमुळं झालं असं मी मानतो. आणि यापुढेही आता समजा हे कामं झाल्यावर उद्या असं नको व्हायला, जाऊन द्या आता सगळे कामं झाले काय करायचं नगरसेवकाचं, तसं न करता तुम्ही अजून चांगले काय करता येईल आपल्याला यापुढं. समजा ओपन स्पेस असेल, एखादा सभामंडप असेल, महिलांसाठी हॉल असेल, असं आपण शेजारी जर पाहिलं तर शेजारी सतीशच्या बंगल्याच्या शेजारीच आपण ओपन स्पेस डेव्हलप केलाय. न मागता त्यांनी तर कधी सतीश म्हणला नाही ओपन स्पेस डेव्हलप करायचा, काय करायचं, तरी पण आमच्या डोक्यात असतं काय केलं पाहिजे. ज्या ज्याला काम करायचं ना ते आवड असली का सवड बरोबर निघते ना, त्यातला प्रकार असतो. काम करायचं असलं ना बराबर करता येतं, नाही तर बाकीचे कारणं इतकी आहेत ना का हजारो कारणं आहेत, अख्खे पाच वर्ष जातील ना तरी डबल कारण सुद्धा येणार नाही, एवढे कारणं सांगणारे लोक असतात. याला कारण न सांगता जो काम करतो आणि अडचणीवर मात करून जो काम करतो ते काम खरं आहे. अडचणी प्रत्येक याच्यात असतात, तर ते अडचणी न सांगता तुम्ही निवडून कशाला दिलं, जर अडचण सांगायची तर मग तुम्हीच नाही करू शकत. आम्हाला तुमचं प्रतिनिधित्व करण्याची तुम्ही संधी देता आणि हे काम केलं पाहिजे ना आपण, हे आमचं दायित्व आहे. बा बाकीचे फक्त गप्पा आणि फोटो सेशनमध्ये दंगा असतात, तसं न करता आपण आपलं कामातून ठसा उमटवला पाहिजे. आणि मला नाही वाटत जे तुम्ही कळकळीने बोलले तर तुमच्याकडे रात्रंदिवस जरी कोणी आलं तरी तुम्ही जे करायचं ते सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात. हे स्लम एरियात थोडंफार मागं पुढं होत असतं, पण आपल्या भागामध्ये आणि आपला भाग ऐंशी टक्के सुशिक्षित आणि एज्युकेटेड आहे. त्यामुळं प्रत्येक वेळेस मी पाहिलं माझं मतदान वाढत चाललंय आणि मी बऱ्याच जणांना विचारतो ते म्हणले नंतर नंतर घटत जातं का, तर लोकांचं काहीतरी निगेटिव्ह, दहा कामं केले एखादं नाही केलं तरी नाराज असतात. मी म्हणलं नाही राव, माझं वाढतच चाललंय ना. आणि मला मी आज एवढे आमची याच्यात पी एच डी झालेली, आम्हाला माणसं समजतात पाहिल्यावरच काय काय. तर नक्कीच ह्यावेळेस रेकॉर्ड ब्रेक तुमच्या आशीर्वादाने, हे तुमच्या साक्षीने सांगतो तुम्ही आहे म्हणून आपण चांग. आणि मग असं झाल्यावर आमचं सुद्धा कर्तव्य बनतं की आपण अजून काय दिलं पाहिजे. आपण वेगवेगळ्या मिटिंग घेऊन तुम आता इथं सगळे प्रत्येक क्षेत्रामध्ये नावाजलेले माणसं आहेत, तर आपण एकत्र येऊन अशी वार्डाची टीम केली पाहिजे. प्रत्येक भागातनं दोन दोन चार चार जण घेऊन का अजून काय आपला वार्ड म्हणजे नगरमध्ये असं विचारलं पाहिजे का हा वार्ड कुठला आहे, म्हणजे इतकं आपलं नाव झालं पाहिजे. असं काम आपण यापुढं करू. आणि यापुढेही आमच्याकून काही राहिलं असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगा. आणि मी कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत असतो, नाही तर काहींना काय असतं ऐकायचंच नाही, स्वतःच फक्त चालू आहे. तसं न करता, कारण प्रत्येकामध्ये गुण असतो.
काही गोष्टी माझ्यापेक्षा काही नागरिक सुद्धा माझ्यापेक्षा दहापट हुशार असतील शिक्षणामध्ये तर नक्कीच आहे. आम्ही याच्यात हुशार असू, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाचं कार्य असतं, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण नक्कीच यापुढं आपला वार्ड कसा जास्तीत जास्त चांगला होईल, आपल्या वार्डाला कसं एक नंबरवर नेता येईल. जसं एक नंबर मताने निवडून येतो तर एक नंबर वार्ड बऱ्यापैकी झालेलाच आहे. आज आपण पाहतो आम्ही चार जण ठेवलेले आहेत वार्डामध्ये काम पाहायला, दैनंदिन काम पाहायला. मला नाही वाटत अडुसष्ट नगरसेवकांपैकी कोणी चार जण कंटिन्यू, इलेक्शन आल्यावर दोन महिने सहा महिने पार लोटांगण घेतील, नाक घासतील, तो भाग वेगळा, पण कंटिन्यू एवढे माणसं ठेवणार मला नाही वाटत कुणी असावं, माझ्या तर माहितीत नाही. एवढं सातत्य ठेवल्यामुळं आज हे तुम्ही बोलता तर तुमचे हे काम पाहून बोलता, नाही तर माझे काय साबळेंची आमची इलेक्शनच्या आधीपासून ओळख आहे. कामामुळं तुम्ही जे हे करता ना ते खरोखर योग्य आहे आणि आपण सुद्धा काम करणाऱ्याच्या मागे राहिलं पाहिजे, म्हणजे आमचा उत्साह वाढतो. आज आमचा जो गुणगौरव केला त्याच्या मागं तुमचे कामं झाले म्हणून पण आहे, प्रत्येकाचा स्वार्थ पण आहे. ह्या दोन तीन माणसांनी तर मला रोज म्हणजे मी म्हणायचो होईल काम दोन दिवसांनी, तर एक दिवस आधीच यायचे, बरं ते उद्या व्हायचे ना. काळे साहेब असतील, चोबे साहेब असतील,
साहेब, एक लिकेज राहिले फक्त पुढे.
चालन, कारण लिकेजच एवढे होते ना का यांना सांगून सांगून सोळा का काय लिकेज होते, एक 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 काढत म्हणजे किती काम करायचं ते कामगार सुद्धा मला म्हणले अहो काय. आणि हे एक सांगतो, हे काय म्हणजे आम्ही पदर केलेले.
देवान आहोत. या परमार्थ मातेच्या मंदिर मंदिराच्या परिसरामध्ये आम्हाला कधीच अडचणी कुठल्याच कधीच निर्माण झालेल्या नाहीत. किती संकट आले, काही आले तरी त्याचं निवारण करण्याची शक्ती आई माता कलावती माताच्या याच्या म्हणजे आहे तुम्हाला तो हे आम्हाला मान्यच करावं लागेल. त्यामुळे आम्ही जिद्दीने आणि मोठ्या हिमतीने पुढे जात आहोत, हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. त्यामुळे या कलावती माताच्या मंदिराच्या परिसरामध्ये आम्ही नागरिक राहत असताना सुरुवातीला या ठिकाणी अक्षरशः काट्या होत्या, दोनच घरं होते, त्या ठिकाणी ड्रेनेजची सुविधा नव्हत्या. काय आता कदम साहेब सांगतील, साबळे साहेब सांगतील, त्यावेळेला आम्ही कुमार भाऊच्या मदतीने या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकून घेतली. त्यानंतर हा वार्ड बदलला पुढे भविष्यात. नंतर आम्हाला महापौर साहेबांचा हा प्रभाग झाला, त्यामुळे परत समस्या निर्माण झाल्या. आम्हाला अक्षरशः इथून रस्त्यावरून चालता येत नव्हतं, इतकी घाण अवस्था होती, असं उड्या मारून जंप मारून जावं लागत होतं. आमच्याकडे येणारं मित्रमंडळ, नातेवाईक नावं ठेवायचं आम्हाला, तुम्ही वागता चांगले मोठे माणसं, सगळ्या गोष्टी तुमच्या कॉलनीत रस्ता नाही साधा यायला जायला. ही आमच्या मनात सातत्याने खंत होती. त्या खंतेपोटी आम्ही सर्व एकत्रित आलो.
काळे साहेब असतील, कदम साहेब असतील किंवा साबळे साहेब असतील, हे सगळी मंडळी एकत्रित होऊन शेख साहेब असतील, आम्ही एकत्रित सातत्याने सहा महिन्यापासून बाबासाहेबांच्या उंबऱ्याचा उंबरा नाही ठेवला. त्यांना सुद्धा वाईट वाटलं, तुम्ही इतक्या वेळ चक्रा मारतात आमच्याकडे कामासाठी. म्हणलं बाबासाहेब परिस्थिती तशी आहे, तुम्हाला इथं लक्ष घालावंच लागेल, कारण हा तुमची ही कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे आणि आज तुमचा या ठिकाणी नागरी सत्कार तुमच्या कर्मभूमी जल तुमचे अनेक सत्कार झाले असतील नगर शहरामध्ये, महापौर तुम्ही प्रथम महापौर आहात या नगरीचे, परंतु तुमच्या कर्मभूमी जन्मभूमीत होणारा सत्कार हा एक नागरिकाचा आगळा वेगळा सत्कार आहे आणि या सत्काराला तुम्हाला ही संधी मिळती. तुमचं सगळं बालपण इथं गेलंय, हे सगळं तुम्हाला काट्या कुट्या झाडं झुडपं सगळं माहिती आहे म्हणतो, म्हणून तुमच्या परिसरात तुमचं कौतुक होतंय, नागरी सत्कार होतो, यापेक्षा अजून आयुष्यात काय पाहिजे, हेच महत्वाचं आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतला की बाबासाहेबांचा आपल्याला या ठिकाणी नागरी सत्कार करायचा. त्यानंतर दुसरी समस्या आम्हाला उद्भवली पिण्याच्या पाण्याची. सहा महिने झाले आमचे काही बांधव गीते सर असतील किंवा अनेक मी स्वतः असेल, आम्ही कॉलनीत राहतो पण आम्हाला पिण्याचं पाणी नाही, ड्रमनी पाणी आणतो. काही काही लाज काज गाडीमध्ये पाणी आणायचे ड्रममध्ये, काही बिसलरीच्या बाटल्या आणायचे. म्हणायचं आपण सगळे शहराला पाणी मिळतंय आणि इथं आपलं पिण्याचं पाणी नाही साधं, हा काय तुम्हाला म्हणतो हे शक्य होणार नाही. परत आम्ही काळे साहेब, साबळे साहेब, कदम साहेब हे सगळी टीम, शेख साहेब सगळी टीम, मुडगी सर असतील, कासवा साहेब असतील, या ठिकाणी तुम्हाला म्हणतो पाठक साहेब असतील, हे सगळ्या मंडळीला बरोबर घेऊन पुन्हा एकदा जिद्दीने आम्ही तुम्हाला म्हणतो कामाला लागलो. चव्हाण साहेब असतील, अक्षरशः सगळ्या लोकांनी आम्हाला आमच्या हाकेला साथ दिली आणि आम्हाला स्वतःसाठी काही मागायचं नाही, आम्हाला जे मागायचं ते कॉलनीसाठी आणि कॉलनीच्या विकासासाठी. आज हा रस्ता झाल्यामुळं आता या ठिकाणी खडांब्यावरून खळेकर सर आले, वांबोरी खडांब, ते काय आले, त्यांचा या ठिकाणी प्लॉट आहे, त्यांच्या प्लॉटची आज किंमत वाढली, आज इथं पन्नास लाख रुपये दर आहे. मग प्रत्येकाचा दर्जा राहणीमान उंचावलं ना. हा जुनं काय होतं नवीन काय झालं. ते खळेकर सर आज वांबोरीवरून या ठिकाणी कार्यक्रमाला आले, काहीतरी अपेक्षा आहे ना त्यांना, नाही नाही कॉलनीतला कार्यक्रम आहे, आपला प्लॉट जरी असेल. आता वाघमारे सरांनी त्यांना वरती फ्लॅट आहे तरी त्यांचा प्लॉट आहे, तरी वर्गणी म्हणले वर्गणी घेऊन टाका, माझ्या प्लॉटची किंमत वाढली. हे प्रत्येकाला उमजलं.
नागरी सत्कार करायचा ठरवला असं आमच्या शाहूनगर परिसरातर्फे एक चोवीस घरं इथले आमचे दोनशे पस्तीस सर्वे नंबरचे आणि चोवीस घरांचं एक मुखाने नाव आलं की आपल्याला सत्कार करायचा तो म्हणजे फक्त बाबासाहेब वाकळे पाटील यांचाच.
तर त्याच्या मागं कारणं पण आहेत तसे बाबासाहेब. म्हणजे माझे तर म्हणजे नाही का काही एक दोन वर्षाचे जे अनुभव आहे थोडे मी दोन अनुभव तुम्हाला सांगतो मित्रांनो. आपल्या शाहूनगर परिवारामध्ये मी मी तसं बाबासाहेब तुमच्याच वार्डात तिकडं राहायचो, पंधरा वीस वर्ष तिकडं भिडे चौकात राहिलेले. पण जेव्हा मी दोन वर्षापूर्वी इथं राहायला आलो आणि बघितलं इथं समस्या समस्या, म्हणजे जिथं मी वीस वर्ष त्यांच्या वार्डात राहून मी त्यांना कधी भेटायलाही गेलो नाही, कारण मला कधीच अडचण आली नाही. माझे रस्ते असो, माझं पाणी असो, माझं रस्ता ड्रेनेज असो, माझं वीज लाईट असो, आम्ही आम्ही दीप दीप असो, काही सगळे आमचे प्रॉब्लेम तिकडे सॉल्व. पण इथं आल्यानंतर म्हणलं आपण का घर बांधायला काढलं, मला म्हणजे असं दोन मिनिटं माझ्या मनात शंका आली की आपण कुठं गावात घर बांधतो काय, इथं रस्ता नाही, इथं पाणी नाही, इथं स्ट्रीट लाईट नाही. अशा परिस्थितीत मग मी आम्ही सर्व मित्रांनी ठरवलं, इथले सगळे रहिवासी चोवीसचे चोवीस घरं बाबासाहेबांकडे गेलो की बाबासाहेब आम्हाला इथं रस्ता पाहिजे. मला आठवतं बाबासाहेबांनी तत्काळ सांगितलं तुमचा रस्ता होऊन जाईल आणि पुढील पंधरा दिवसात सिमेंटच्या रस्त्याचं काम चालू झालं. एवढंच नाही मित्रांनो, ज्यावेळेस ज्यावेळेस काम चालू झालं, मला आठवतं इथं बाबासाहेब तुम्ही स्वतः इथं आलता आणि आम्ही पंधरा वीस लोक होतो, साबळे साहेबांना आम्ही, तर त्यावेळेस सर्वच लोकांनी मागणी केली की सगळे रस्ते हे तीन मीटर नको आहे आम्हाला, हा मुख्य रस्ता आहे, आम्हाला पाच मीटर पाहिजे, सहा मीटर पाहिजे आम्हाला हा रस्ता. तर बाबासाहेबांनी ठेकेदाराला समोर बोलवलं आणि तत्काळ तिथं आदेश दिला की हा मला मुख्य रस्ता आहे, हा सहा मीटरचा पाहिजे, आणि हा सहा मीटरचा रस्ता झाला मित्रांनो. केवळ म्हणजे बघा तुम्ही, योगायोग नाही हे, याच्या मागे काहीतरी लागतं, काहीतरी एक मोठं वजन लागतं, म्हणून ते आपल्याला सहा मीटरचा रस्ता मिळालेला आहे. नगरमध्ये तुम्ही कुठेही दाखवा, अशा अंतर्गत रस्ता सहा मीटर मला एकही रस्ता बघायला नाही मिळाला, केवळ आपल्या परिसरात मिळालेला आहे. जवळजवळ रस्त्याच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आपल्याला एक करोडच्या वर निधी दिलेला आहे, एक करोडच्या वरती, म्हणजे आपले चोवीस घरे भागिले.
अत्यंत संयमी, शांत, धीरगंभीर आणि दूरदृष्टीचं नेतृत्व करणारं असं हे उमदा व्यक्तिमत्व आहे. मित्र असं म्हणेन की दुसरा तिसरा कोणी नको, आम्हाला बाबासाहेब वाकळेच पाहिजे. कारण हक्काचा माणूस, ज्या नंदकुमार काळे साहेबांनी सांगितलं की आमचा हक्काचा माणूस आहे, आणि खरोखरच आहे. मी या फेसबुकच्या कामकर्ता यांच्या सगळ्यांसंग दोन वेळा जाणं झालं, अत्यंत आपुलकीने अशी वागणूक आहे. मी जवळचा आहे, तो लांबचा आहे, कुठलाही त्यांना भेदभाव नाही. आणि जो व्यक्ती भेदभाव करत नाही ना, तर तो जीवनात सर्वोच्च शिखर गाठण्यास आहे ना, त्याचं कुणीही मार्ग रोखू शकत नाही. हा माझ्या जीवनातला अनुभव आहे. असे आमचे प्रेमळ लाडके सर्वांचे बाबासाहेब वाकळे पुढील महापौर तर काय, येणाऱ्या काळात ते आपल्या नगर शहराचे आमदारपद भूषवत, असं मी त्यांना म्हणजे जाहीर त्यांचा मी आजच सत्कार करू इच्छितो त्या बाबतीत.
असा अत्यंत व्यवस्थित मार्गदर्शन करणारे आणि कुठल्याही कामाला नाही हा शब्द नाहीये त्यांच्या तोंडात, करतो. म्हटलं त्यांना त्याच वेळेस त्यांच्या घरी मी म्हटलं होतं की त्या रस्त्याचं कामाचं तेवढं बघा साहेब, म्हणल्यावर ते रस्ता तर मंजूर आहे, आता लवकरच काम चालू होईल. त्याचप्रमाणे आमचं एक सर्वात महत्त्वाचं कार्य आहे तुमच्याकडे, रस्ता तर होईलच, रस्ता हा शंभर टक्के करणार आहात तुम्ही, पण आपलं जे ओपन स्पेस आहे ना तर तो सुद्धा डेव्हलप हा झालाच पाहिजे. कारण की आजचे मुलं जे आहेत ते उद्या मोठे लोक व्हायला ते लहानपणातच तिथं खेळले पाहिजे, मोठ्यापणी खेळण्यात त्यांना मजा येणार नाही. तर हे नक्की तुम्ही करा. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याकरता एक तिथे आम्हाला पक्क बांधकाम करून द्या की त्यांचे छोटे छोटे कार्यक्रम होतील, कुठल्याही गोष्टी होतील आणि कायम तुमचं नाव तिथं ते दिसेल आम्हाला की ही जी वास्तू यांनी निर्माण केली, हा रस्ता केला, हा परिसर आहे, हे सगळं बाबासाहेब वाकळे म्हणून. तसं तर आपण चार मतदान केलेले आहेत, सगळ्यांना आठवतं, पण सत्कार कुणाचा आहे? एकाचाच आहे. बघा, कार्य तसं चारींनी करायला पाहिजे, पण एकच व्यक्ती पुढाकार घेतो, एकच व्यक्ती पुढे येतो आणि
बाबासाहेबांकडे गेलो होतो आणि मला असं वाटतं त्याच दिवशी म्हणजे आमचं जे समोरचं जे ड्रेनेज चोकअप झालं होतं तर ते मी बाबासाहेबांना मुद्दाम सांगितलं, तर त्याच दिवशी लगेच बाबासाहेबांनी आदेश दिला आणि दुसऱ्याच दिवशी इथं जे सी बी येऊन इथलं संपूर्ण जे पाणी खूप तुंबलं होतं, जवळजवळ दो दोन महिने तिथं त्या ठिकाणी ते पाणी तुंबलं होतं, ते ताबडतोब मोकळं झालं. तर अशा प्रकारे सांगितल्याबरोबर बाबासाहेबांनी त्याची अंमलबजावणी केली आणि दुसऱ्या दिवशी आमचं काम करून दिलं. त्याचप्रमाणे पाण्याचा समस्या तर आपल्या सर्वांची होतीच, ही पाण्याची समस्या सुद्धा आपली दूर झाली. या ठिकाणी चौबे साहेबांनी किंवा दुसऱ्या वक्त्यांनी अनेक सगळा उल्लेख केलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी ताबडतोब बाबासाहेबांनी केल्या. या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये माननीय जोशी जोशी साहेब हे उद्योजक तर आहेत, चव्हाण साहेब आमचे कार्यकारी अभियंता झालेले आहेत एम एस सी बीचे, आणि फार <clears throat> चांगले असे या व्यक्तींची या ठिकाणी ही कॉलनी आहे. तर या कॉलनीला एक वेगळं स्टेटस आहे आणि सर्वात महत्त्वाचं स्टेटस म्हणजे आपले कलावती आईंचे इथं मंदिर आहे. नगर शहरामधील किंवा बाहेरच्या सुद्धा बऱ्याच ठिकाणावरून या ठिकाणी लोक येत असतात. तर या ठिकाणी मगाशी चौबे साहेबांनी रस्त्याचा जो विषय मांडला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर कारण लांब लांबून लोक या ठिकाणी येत असतात, त्या लोकांना येण्यासाठी या ठिकाणी व्यवस्थित सुविधा व्हावी इथं, कारण आता गुरुपौर्णिमा आहे तर या ठिकाणी इतके लोक गुरुपूर् गुरुपौर्णिमेच्या दिवशी कलावती आईच्या दर्शनाला येतील. तर या बाबासाहेबांना सगळी याची कल्पना आहे, तर यांनी फक्त तेवढा रस्त्याचं काम लवकरात लवकर करून द्यावं. आणखी काही आपल्या कॉमन समस्या समस्या आहेत तर किरकोळ म्हणजे समस्या बाबासाहेब ताबडतोब हे सॉल्व्ह करतीलच. आणि बाबासाहेबांचा माझा जवळजवळ जसं बाबासाहेब इले निवडणुकीला उभे पहिल्यांदा निवडणुकीला उभे राहिले तर पहिल्या प्रथम माझ्याकडे यायचे आणि पहिला नमस्कार काका तुम्हाला, अहो म्हणलं असं नका करू. तर त्या ठिकाणी ते यायचे आणि त्या ठिकाणी तेव्हापासूनचं प्रेम आमचं आहे. खरं त्याच वेळेस मला वाटलं होतं हा माणूस निश्चित महापौर पुढे होणार. मी त्यांच्या घरी जाऊन सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे महापौर झाले. आता आमदारांची कोणतरी डिमांड केली, खरोखरच नगर शहराचे म्हणजे आपलं भूषण आहे, निश्चितच हे आमदार होतील असं मला निश्चित वाटतं. तर अशा पद्धतीनं आणि याच्याकरता मात्र हा आपला माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.